छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. लहुजी. आजच्या आद्य क्रांतीगुरू लहुजी साळवे यांना मी मानवंदना देतो, त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या या स्मारकाच्या भूमिपूजन प्रसंगी उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री Devendra fadnavis जी, आपले आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, अण्णाभाऊ साठे यांचा आणि अरे आजच्या खरं म्हणजे आजचा दिवस अतिशय आमच्यासाठी भाग्याचा आहे. सकाळपासून महापुरुषांच्या स्मारकांना वंदन करण्याचा दिवस आहे. देवेंद्रजींनी मगाशी सांगितलं, आज आपण छत्रपती संभाजी महाराजांचे समाधी आणि बलिदान स्थळ या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं आणि त्याचबरोबर आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या काळामध्ये पराक्रमाचा वारसा असलेलं हे साळवे घराणं यांच्या लहुजी साळवेंचा आज भव्य दिव्य स्मारकाचं भूमिपूजन आपण करतोय, याचा आनंद आणि समाधान आहे. म्हणजे आम्ही भाग्यवान आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर लहुजींचे आजोबा, लहुजींचे वडील आणि लहुजींनी देखील इंग्रज आणि ब्रिटिश सत्तेच्या विरुद्ध लढा दिला आणि आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. अशा लहुजी वस्ताद यांचं स्मारक महायुतीच्या सरकारमध्ये अशोक लोखंडेजी होतंय, याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि यासाठी आमचे चंद्रकांत दादा पाटील असतील, पुण्याचे आपले त्यावेळेस पालकमंत्री होते, आता अजितदादा आहेत पालकमंत्री. आणि या पुणे जिल्ह्यासाठी देखील अनेक योजनांचे आपण आज भूमिपूजन केली आहे. पोलिसांसाठी असेल, त्या ठिकाणी रोजगारासाठी असेल, आणि आता शेवटी लहुजी वस्ताद यांचा भव्य दिव्य असं हे स्मारक मगाशी आपण चित्रफीत पाहिली, त्यांच्या पराक्रमाला साजेस असं स्मारक करण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन चालणारं सरकार आहे आणि त्याचबरोबर लहुजींच्या आदर्शावर चालणारं हे सरकार आहे. आणि म्हणून हे सरकार आम्हाला या महापुरुषांच्या विचारावर चालणारं सरकार आम्हाला नव्याने स्थापन करावं लागलं. आणि म्हणून हे भाग्य आणि हे योग आम्हाला संधी मिळाली की या स्मारकांचं भूमिपूजन करण्याची. खरं म्हणजे आज मातंग समाज हा मातंग समाज अतिशय प्रामाणिक आहे, अतिशय कष्टाळू आहे आणि पण दिलेला शब्द पाळणारा हा मातंग समाज आहे. काल देखील मला शंभूराज यांच्या बंगल्यावर आपले काही लोक भेटले. शंभूराज यांना देखील मी सांगितलं होतं, अशोक लोखंडे, कांबळे आपले सुनील आणि अशोक लोखंडे सारखा त्याचा पाठपुरावा करत होते. आणि यासाठी आपण एक कमिटी देखील नेमली. या अभ्यासासाठी डॉक्टर सकटे, मारुती वाडेकर आणि त्यांचे सहकारी. आणि यामधून आज बार्टीप्रमाणे आरटीची स्थापना हा ऐतिहासिक निर्णय आहे. खरं म्हणजे ऐतिहासिक निर्णय आहे. आम्ही म्हणतो हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणूनच या बजेटमध्ये देखील छोटं 4 महिन्याचा अर्थसंकल्प होता अंतरिम, तरी सुद्धा अजितदादांनी आपल्या या सर्वसामान्य लोकांना न्याय देणारं काम, न्याय देणारे निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेतले. आणि म्हणून आज आपण पाहतोय की अर्थसंकल्पामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले असतील, आपली प्राचीन मंदिरं असतील, महापुरुषांची स्मारकं असतील, यांना देखील मोठ्या प्रमाणावर आपण आर्थिक तरतूद ठेवली आहे. कारण या महापुरुषांनी आपल्याला शिकवण दिली, आपल्याला जगण्याचा मार्ग दाखवला, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय, म्हणून त्यांचा उचित सन्मान, उचित स्मारक जगाला हेवा वाटावा अशा प्रकारची स्मारकं आपण या ठिकाणी करतोय. आणि त्यामुळे नव्या पिढीला यांचं कार्य, त्यांनी केलेला पराक्रम, त्यांनी दिलेलं बलिदान, मला काय मिळालं यापेक्षा मी या देशाला काय देतोय हे त्यांनी पाहिलं. आणि म्हणून अशा प्रकारची दुर्मिळ व्यक्तिमत्व आज आपल्यामधून होऊन गेली, हा आपल्या सगळ्यांचा अभिमान आहे. आणि म्हणून लहुजी साळवे यांना जेवढं विनम्र अभिवादन मी या ठिकाणी केलेलंच आहे. मगाशी मला चंद्रकांत दादांनी आठवण केली, भिडेवाडा ते आपला महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिली शाळा मुलींची सुरू केली, ते प्रकरण कोर्टात गेलं होतं, पण सरकारने हायकोर्टामध्ये ते जिंकलं आणि भिडेवाड्यात देखील स्मारक होतंय. आणि हे सगळं जे आहे म्हणजे किती वर्ष तुम्ही किती, हा तुमचा लढा पण किती वर्षाचा, परंतु त्यासाठी तुमच्या विचारांचं सरकार आम्हाला स्थापन करावं लागलं, जुनं सरकार घरी पाठवावं लागलं, तेव्हाच हे सगळं होतंय, बरोबर ना? आणि म्हणून हे स्मारक होत आहेत, नाही तर आणखी तुम्हाला चकरा माराव्या लागल्या असत्या. अशोक लोखंडे कुठे गेले? अशोक लोखंडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे या स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान देणाऱ्या या स्वातंत्र्यवीरांचं जेवढं आपण त्यांचं उचित स्मारक उद्या भविष्यामध्ये आपल्या तरुण पिढीला प्रेरणा आणि ऊर्जा देणारं ठरेल. आज लहुजींच्या हातामध्ये जो दांडपट्टा आपण बघतोय, राज्य सरकारने देखील या दांडपट्ट्याला राज्य शस्त्राचा दर्जा दिलेला आहे. आणि ह्या दांडपट्ट्याने किती गनिमांना त्यांनी पाणी पाजलं असेल हे देखील आपल्याला त्या ठिकाणी त्यांचा हे पाहिल्या पराक्रम पाहिल्यानंतर, वाचल्यानंतर आपल्याला त्याचा अनुभव घेता येतो. आणि म्हणून अतिशय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हे लहुजी साळवे घराणं जे आहे हे मावळ्यांचं आणि त्यांना जीवाला जीव देण्याचं काम करते. आणि म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. हे मोठं जे आपलं स्मारक होतंय त्यामध्ये आपल्या मुलांना बार्टीच्या माध्यमातून देखील UPSC, MPSC, IAS, IPS, doctor, engineer सगळं होता येईल. आणि म्हणून या मुख्य प्रवाहामध्ये मातंग समाज आला पाहिजे. आपल्या मुलाबाळांना देखील इतर समाजाच्या बरोबरीने या समाजात पुढे जाता आलं पाहिजे. या स्पर्धात्मक युगामध्ये आपल्या मातंग समाजाला देखील न्याय मिळाला पाहिजे, यासाठी सरकार आपलं वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देईन. आणि जसं Devendra जींनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे यांचं देखील आम्ही मोठं स्मारक करतोय, उचित स्मारक करतोय. तुमच्या भावना आम्हाला माहीत आहेत, तुमच्या भावना त्या आमच्या भावना आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, त्यासाठी देखील आमचं सरकार प्रयत्न करेल एवढं सांगतो. आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मातंग समाजाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय लहुजी.